नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी एक नवीन योजना चालू झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला शेळीपालन ही योजना एक चालू झालेली आहे आणि ही शेळीपालन योजना तुम्हाला कुठल्या योजनेमध्ये तुम्हाला ही योजना मिळणार आहे, अशा दोन योजना आहेत. तर त्या योजनेचं नाव काय आहे तर ते तुम्हाला मी आणि त्या योजनेचं पूर्ण प्रोसिजर आणि त्यासाठी तुम्हाला अर्ज कुठं करायचा, कुठलं पोर्टल आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्रे काय आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा जर आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेला व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर येईल. तर मित्रांनो, अशा दोन कुठल्या योजना आहेत तर तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, नसेल माहिती तर पुढे का. तर मित्रांनो, यासाठी NLM नॅशनल लाईव्ह स्टॉक ही एक योजना महाराष्ट्र शासनाने 21-22 साली चालू केली होती. अजून ही प्रोसिजर चालू आहे. यासाठी तुम्हाला त्या शेळ्यामध्ये 100 शेळ्या प्लस 5 बोकडा अशी ही योजना आहे. यासाठी तुम्हाला 100 शेळ्या परत 200, 300, 400, 500 असे 500 शेळ्या प्लस 25 बोकड असं तुम्हाला या योजनेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याचपूर्वी आपण सर्वप्रथम NLM ही योजना 100 शेळ्या आणि 5 बोकडसाठी लागणारी कागदपत्रे काय आहेत ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर त्यासाठी तुम्हाला कागदपत्रे सर्वप्रथम तुम्हाला सातबारा लागणार आहे, त्यानंतर 8 बँक पासबुक, आधार कार्ड, परत रेशन कार्डाची झेरॉक्स लागणार आहे, शाळा सोडल्यास दाखला लागणार आहे. सर्वात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट तुमचं असणं अत्यंत गरजेचं आहे. अनुभव सर्टिफिकेटशिवाय तुम्हाला पुढील प्रोसिजर पूर्णपणे स्टॉप होईल. त्यानंतर तुम्हाला लागणारं चेकबुक, त्यानंतर पासबुक तर लागणारच आहे. त्यानंतर तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट जर असतील तर, त्यानंतर तुमचा ITR return जर असेल तर, त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शेळी पालनाचा अनुभव आहे का नाही हे जर असेल तर तुम्हाला डॉक्टरचं, तुमच्या जवळच्या डॉक्टरचं सर्टिफिकेट तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा अनुभव किती वर्षाचा आहे ते तुम्हाला त्यामध्ये नमूद करून ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि सर्वात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 100 शेळ्या 5 बोकडसाठी तुम्हाला 20 लाखाचा प्रोजेक्ट आहे. 20 लाखाचा प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 20 लाखांमध्ये तुम्हाला 10 लाख अनुदान असणार आहे आणि 8 लाखाचं तुम्हाला बँक लोन तुम्हाला मंजूर करावं लागणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला राहिलेले 2 लाख रुपये ते लाभार्थी हिस्सा म्हणून तुम्हाला स्टेटमेंटमध्ये तुम्हाला दाखवावं लागणार आहे. आणि तुम्हाला जे महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यामध्ये 2 लाख क्लोजिंग बॅलन्स दाखवून तुम्हाला स्टेटमेंट तिथं अपलोड करावं लागणार आहे.
तर मित्रांनो, ही एक योजना आहे आणि या योजनेचं तुम्हाला नॅशनल लाईव्ह स्टॉक प्ले स्टोअरला तुम्ही गुगलला जायचं आहे. गुगलला जाऊन तुम्हाला NLM ही योजना टाकायचं आहे. NLM टाकल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप ओपन होईल. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून OTP टाकून तुम्ही पुढं लॉग इन करू शकता. आणि त्याच महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी लागणारा प्रोजेक्ट रिपोर्ट. तर मित्रांनो, हा प्रोजेक्ट रिपोर्ट कुठं मिळतो? तर प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला तुमच्या जिल्ह्याला, तालुक्याला किंवा तुमच्या गावातल्या आसपासचे कोणतं CA असतात त्या CA कडे तुम्ही जायचं आहे. त्यांना म्हणायचं आम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट पाहिजे. तो प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला 100 शेळ्या प्लस 5 बोकड यासाठी लागणारं तुम्हाला शेडला किती रक्कम लागणार आहे, तुम्हाला त्यामध्ये कुठले कुठले वस्तू येणार आहे, त्यानंतर तुम्हाला कुट्टी मशीन जी येणार आहे कुट्टी मशीनला किती अनुदान आहे, पण त्यानंतर तुम्हाला जनावरांसाठी खाद्याला किती खर्च येणार आहे, त्यानंतर तुम्हाला प्रति हेक्टरी तुम्हाला 1.5 एकर तुम्हाला शेत लागणार आहे, त्या शेताचा तुम्हाला सातबारा देखील लागणार आहे, त्यानंतर तुम्ही शेळ्या कुठून खरेदी करणार आहे ते तुम्हाला तिथं नमूद करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही शेळ्या कुठून खरेदी करताय ते नमूद झाल्यानंतर तुम्ही शेळ्या कुठं विकणार आहे ते तुम्हाला तिथं नमूद करायचं आहे. तुम्ही शेळ्या लोकल बाजारामध्ये विका किंवा तुम्हाला व्यापाऱ्याकडे विकायचं व्यापाऱ्याकडे विका. जर तुम्ही शेळ्या जर तुम्ही तुमच्या महामंडळ म्हणजे सरकारी महामंडळ जे आहे तर तिथं महामंडळात जर तुम्ही जर शेळ्या घेत असाल तर तिथं नमूद तसं करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर बाहेर जर शेळ्या खरेदी करणार असाल तर तिथं लोकल बाजारमधून तिथं नमूद करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्याचं अनुभव सर्टिफिकेट, तुम्हाला शेळ्या तुम्ही पाळलेल्या आहेत किंवा याचा अनुभव सर्टिफिकेट तुम्हाला तिथं आणि प्रशिक्षण सर्टिफिकेट तुम्ही जर प्रशिक्षण घेतलं असेल तर ते तिथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, ही झाली पहिली योजना. आणि दुसरी योजना कुठली आहे? तर दुसरी योजना म्हणजे तुम्हाला नाविन्यपूर्ण योजना जी आत्ता जेणेकरून आत्ता चालू झालेली आहे, 10 शेळ्या प्लस 1 बोकड, यासाठी तुम्हाला 50% अनुदान आहे. आणि SC ST जर असाल तर तुम्हाला 75% पर्यंत अनुदान या योजनेमध्ये मिळणार आहे. तर 75% अनुदान SC ST कॅटेगरीसाठी आणि ओपन OBC साठी 50% अनुदान असं या योजनेचा लाभ तुम्हाला शेळीपालनामधून मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक त्यामध्ये तुम्हाला गाई पालन एक आहे आणि म्हैस पालन आहे, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर सांगतो. त्याची कागदपत्रे का लागतात तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला कुक्कुटपालन आणि तलंगा याचाही मी व्हिडिओ सेपरेट बनवणार आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ जाऊन नंतर पहा. त्याचपूर्वी तुम्हाला या शेळीपालनाबद्दल तुम्हाला पूर्णपणे अपडेट मी सांगणार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला शेळीपालनासाठी अर्ज करत असताना नाविन्यपूर्ण ही योजना आहे महा BMS. प्लेस्टोरला जायचं आहे, महा BMS किंवा गुगलला यायचं आहे, MH dash महा BMS असं सर्च मारायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला तिथं पहिली लिंक ओपन होईल. लिंक आल्यानंतर तुम्हाला पोर्टल ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला नवीन नोंदणी करा या पर्यायावरती जायचं आहे. त्या पर्यायावरती गेल्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. तुम्ही जर 21-22ला म्हणजे आत्तापर्यंत जर अर्ज केला असेल 5 वर्षापूर्वी, तर त्या योजनेचा तुम्हाला 21-22ला जर अर्ज केला असेल तर तोच अर्ज तुम्हाला इथं आता सध्या गृहीत धरला जाणार आहे आणि त्याच लाभार्थी यादीमधील तुम्हाला निवड आत्ता होणार आहे. म्हणजे एकदा अर्ज केला तर तो अर्ज तुम्हाला 5 वर्ष कंटिन्यू तो अर्ज चालणार आहे. त्यामुळे तुम्ही डबल अर्ज जरी नाही केला तरी चालणार आहे. <clears throat> आणि तुम्हाला डबल अर्ज सहजासहजी होत नाही, तुम्हाला एकदा अर्ज केल्यानंतर होत नाही. त्यामुळे तुम्ही डबल अर्ज करायला जाऊ नका, तुम्हाला अर्ज होणार नाही. आणि यासाठी कागदपत्र तुम्हाला सातबारा एक लागणार आहे. त्यानंतर बँक पासबुक, सातबारा 8, बँक पासबुक, आधार कार्ड किंवा चेकबुक, रेशन कार्डचा 12 अंकी तुम्हाला इथं लागणार आहे. 100% 12 अंकी नंबर तुम्हाला इथं टाकावाच लागेल. जर टाकला तर तुम्हाला पुढं साईड ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील अर्ज सबमिट होणार नाही. आणि त्यानंतर तुम्हाला कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड इथं लागणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड तुम्हाला इथं अपलोड करावीच लागणार आहेत. आणि त्यानंतर अपलोड केल्यानंतर तुम्हाला ह्याची प्राथमिक यादी निघेल. त्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाईल. त्यानंतर तुमचं ह्यामध्ये छाननी होईल. छाननी झाल्यानंतर तुम्हाला फायनल यादी तुम्हाला लागणार आहे. आणि या फायनल यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला या शेळ्या तुम्हाला मिळणार आहेत. आणि जर तुम्ही पहिली यादी जर असेल, तुम्ही अर्ज केला असेल तर तेही नाव तुम्हाला या यादीमध्ये येऊ शकतं आणि त्यासाठी तुम्ही पात्र होऊ शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आणि या शेळीपालनाबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता इथंच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण गाई पालन किंवा कुक्कुटपालन याबद्दल व्हिडिओ पाहणार आहोत. इथंच थांबूयात. धन्यवाद.